चला मैत्रिणींनो चला मैत्रिणींनो सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सुकलेल्या झाडांच्या पानांनी ग्रो बॅग पूर्ण भरून ठेवत आहे आणि आज लिंबाचं लोणचंसुद्धा करायचं होतं हे बागकाम झाल्यानंतर. आणि आईनं छान असे लिंब चिरून घेतले, याच्यामध्ये मीठ, तिखट आणि साखर टाकली की हे मिक्स करून ठेवायचं फक्त आणि दुसऱ्या दिवशी छान पाणी सुटेल.
मी साध्या ब्लाऊज पीसला लेस लावून काहीतरी पिशवी वगैरे शिवून दाखवणार होती, पण ते राहून गेलं कारण मॅचिंग लेस काही मला मिळालं नाही ते जवळ. पण मी आता म्हटलं चला हे आणि हे कॉम्बिनेशन करून तयार करून जे लेस लावली होती ते की काही चांगली नव्हती दिसत, म्हणजे म्हणून मी आता परत हे अशी छोटीशीच पर्स आपली तयार करणार आहे. फक्त लेस आणि एकदम आपण वापरत नसलेल्या ब्लाऊज पीसला अशी लेस लावून घेतली. चला आता पूर्ण करून दाखवते.
परत मी दोन्ही बाजूंना सारख्या सारख्या लेस लावून घेतल्या. थोड्याशा उसवं लागल्या मला, कारण एका साईडनं खूप जास्त लावल्या होत्या, मग नंतर कमी पडल्या, म्हणून मी दोन्ही साईडनं सारख्याच केल्या. आणि शेवटी अशी छोटीशी आपली हँड पर्स केली, कारण ही पर्स आहे ना आपल्याला बऱ्याच गोष्टीला उपयोगी येते आणि प्रत्येकाला आवडत असते वेगवेगळे पर्स वापरायला. कापड तर जुना म्हणजे जे ब्लाऊज पीस वापरत नाही तसाच घेतलेला आहे, कोणताही कापड आपण घेऊ शकतो. बघा इथून कापून घेता येते मी, कारण मला छोटी बनवायची अशी मॅचिंग लेस मिळाली नाही आणि जे मी जांभळी घेतली होती ती पण मला चांगली नव्हती वाटत लावल्यावर. आणि बघा या पद्धतीने लेससुद्धा लावली. यावेळेस रनर बाहेर काढला नाही, पण खूप छान चेन आपली लावल्या गेलेली होती बघा या पद्धतीने. आणि दोन्ही भाग मी आता जोडून घेते आणि नवीन माझ्याकडे एक कलेक्शनमध्ये पर्स तयार होईल आणि हे वेगवेगळ्या पद्धतीने आपण वापरू शकतो. सगळीकडनं शिलाई मारून घेतलेली आहे. एक पाऊच म्हणून याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळा कुठे गेलं की याच्यामध्ये ब्रश, पेस्ट किंवा आपलं मेकअपचं थोडंफार सर्व गोष्टी याच्यात बसू शकते, कंगवा वगैरे. या पद्धतीने छोटीशी आपण घरच्या घरी तयार केली तर. आणि आपला छंद असला ना तर आपल्याला या गोष्टीचं खरंच काही वाटत नाही करायला आणि बनल्यावर मात्र वेगळाच आनंद होतो. विशन छंद सगळ्यांचे वेगवेगळे असतात. घरातल्या कामात जर वेळ काढला नाही तर मिळणारच नाही, पण आपला छंद जोपासण्यासाठी थोडा वेळ तर काढायलाच पाहिजे. काही कामं कमी जास्त झाले तरी चालेल, पण आपलं काम आपल्या आवडीचंही झालं पाहिजे असं मला वाटते. म्हणून मी दररोज थोडंफार शिवत असते आणि तुमचेही छंद तुम्ही नक्की जोपासा. आणि आजची पर्स कशी झाली ती पण मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही विसरत नका जात जाऊ. आणि बघा या पद्धतीने मी बेल्ट लावला होता ना, तो मागच्या साईडनं झाला, पण आता तो आहे ना आपण पर्समध्ये चाबी वगैरे अडकवण्यासाठी कामात येईल. बऱ्याचदा चाबी लवकर आपल्याला दिसत नाही, त्याच्यासाठी इथे बघा असं छान तयार झालेला होता.
वेगळं होतं थोडं डोक्यामध्ये, पण जाऊ द्या, ही पण खूप छान झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्या याचा उपयोग बघा, आपण याच्यामध्ये मोबाईल, पैसे, मोबाईल असो किंवा पैसे असो, या पद्धतीने आपण छान असं ठेवू शकतो, कारण याची साईज खूप छान झालेली आहे, फ्री साईज झालेली आहे बघा या पद्धतीने.
आणि याच्यामध्ये आपण हेच नाही तर कंगवा किंवा कुठं बाहेरगावी जायला पाऊच म्हणून याचा उपयोग करू शकतो. चांगलं याच्यात राहील ब्र ब्रश, पेस्ट या सगळ्या गोष्टी राहतील. अशी छान झालेली आहे मला अजून वापरण्यासाठी माझ्या कलेक्शनमध्ये, कारण मला आवडते असं वेगवेगळ्या पद्धती. मला वाटते सर्वांनाच आवडत असेल, वेगवेगळे न्यायला कोणाला नाही आवडत. आणि हे जर आपण घरीच बनवलेलं असेल तर आपल्याला हे पण वाटत नाही, म्हणजे विकत घेण्याचं काही वाटत नाही बघा आपण, कारण हे घरीच केलेलं आहे. छान लेसचा उपयोग करून न वापरते ब्लाऊज पीसचा असा हा पाऊच झालेला आहे आपला. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि आज चेन बघा किती छान लागली आहे. हे याच्यातून रनरमधून मी बाहेर नव्हती काढली, डायरेक्टच लावली, पण खूप छान लागलेली आहे. या पद्धतीने याच्यावर आपण मोती लावू शकतो, अजूनच छान दिसेल.
आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमची खूप खूप मनापासून धन्यवाद. लवकरच पुढ पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे.